नमस्कार, MG news महाराष्ट्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बघा, या ठिकाणी आले बघा, उदगीर ते देगलूर रोडवर आहे ना खूप मोठा मुसळधार पाऊस पडत आहे. बघा, अचानक आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. देगलूर रोडवर खूप मोठा पाऊस पडत आहे. बघा, अचानक मुसळधार पाऊस चालू झालेली आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी हा देगलूर रोड आहे. इकडे जाणारा, इकडे कर्नाटकला पण जातो ह्या रोड. बघा, पाहू शकता, अचानक आहे ना पाऊस मोठा चालू झालेले आहे. खूप मोठा मुसळधार पाऊस आहे. बघा, पाहू शकता, वारा आणि पाऊस खूप मोठा चालू आहे. बघा, पाहू शकता. हे बघा, हे प्रसारण MG news Maharashtra या चॅनलतर्फे दाखवण्यात येत आहे. नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी MG news Maharashtra या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जावा. देगलूर आणि उदगीर रोडवरचं जनजीवन पूर्ण विस्कळीत झालेले आहे. बघू शकता या ठिकाणी मुसळधार पाऊस. बघा, हे बघू शकता किती थेंब मोठेचे मोठे पडत आहेत. बघू शकता या ठिकाणी अचानक पाऊस सुरू झालेली आहे. पूर्ण जनजीवन आहे ना विस्कळीत झालेली आहे बघा. आणि रस्ते पूर्ण बंद झालेले आहेत. बघा, पुढं या ठिकाणी देगलूर रोड पूर्ण पुढं पूर्ण पॅक झालेली आहे, जसं काय नदीला महापूर आलेली आहे पुढं. बघा, पुढचे दृश्य मी बघू शकता या ठिकाणी खूप मोठा पाऊस आहे. बघा, पावसाळा सुरू झालेला आहे. बघा, अरे बाबा, बघा, हे दृश्य बघू शकता या ठिकाणी. बाबा, पूर्ण मुसळधार पाऊस चालू आहे बघा.